हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर आज आहे गुरुवार आणि सगळ्यांना गुड मॉर्निंग, कारण आता मॉर्निंगलाच व्लॉग चालू होते आणि हा आहे परवाचा व्लॉग. तर मी कालच सांगितलेलं की कालची महाशिवरात्रीची पूजा होती, तर तीच मी काल शेअर केली आणि हा आदल्या दिवशीचा व्लॉग आहे, तर तो जरा लेट येतोय. तर हा महाशिवरात्रीच्या आदल्या दिवशीचा व्लॉग आहे. तर सकाळी उठल्यानंतर मग मी पटकन चपाती लाटून घेतल्या. पीठ होतं चपात्यांचं मळलेलं आधीच, तर ते पटकन मी चपाती लाटून घेतल्या आणि थोडंसं पीठ ह्याचं पराठ्यासाठी पण ते बॅटर उरलेले, तर तोही एक पराठा झाला, तर तो पण सकाळीच बनवून घेतला. आणि टिफिनसाठी भुर्जी बनवलेली. तर आज एकादश आहे ते माहीतच नव्हतं मला आणि कॅलेंडरच पाहिलं नव्हतं नीट मी. तर मी तर नॉनव्हेज सोडलंच, मी सांगितलं म्हणजे सांगायचं राहून गेलं बहुतेक माझं. तर 15 ते 20 दिवस तर झालेत, म्हणजे एक वर्ष तर सुरुवातीला मी ठरवले की एक वर्ष पूर्ण खायचं नाही, नंतर काय होतं काय माहीत, बघू. सुरुवातीला तर एक वर्ष खायचं नाही असं ठरवलं मी. तर आता मग माझा चहा पण झाला आहे, तर चहा चपाती खाऊन घेते आणि परत पटपट कामाला सुरुवात करते. म्हणजे थोडंसं काहीतरी खाल्लं की एनर्जी पण राहते. आणि उठल्या उठल्या मला पण असं म्हणजे दिवसाची सुरुवात नाही आवडत करायला की पटकन म्हणजे तसंच जाऊन उठून किचनमध्ये जायचं आणि आवरायचं, पण काही ऑप्शन नाही, कारण झोप नाही होत. मी तर सांगतच असते तुम्हाला, तर ते सारखं सारखं सांगायला नको वाटतं. तर आता ऑलमोस्ट 8:15 वाजलेत, 10 मिनटं वॉच पुढे. तर आता पटपट बाकीची कामं आवरायला घेते. म्हणजे ह्या विही आणि परी झोपलेत तर तोपर्यंत त्या दोघी झोपलेत तोपर्यंत पटपट कामं आवरता येतात. आणि हे कितीही सोफ्याचे कवर रोज जरी नीट बसवले तरी रोज निघालेलीच असतात. तर विही खेळत असते इथं, त्यामुळे ते निघून जातात. तर आता पटपट तेच कवर नीट बसवताना त्याच्यामध्ये काही काही कधी कधी खायचं वगैरे पण सांडलेलं असतं खाताना, तर तेही नीट क्लीन करावं लागतं. त्यामुळे रोजच मी शक्यतो झाडून हे बसवते व्यवस्थित. तर आता हे सगळं झालं, आता क्लिनिंग चालू डेलीची. सोफा आणि पूर्ण टेबल वगैरे जे आहे तर ते क्लीन करून घेते, झाडू पण पटकन मारून घेते, म्हणजे नंतर फरशी पण पुसता येईल. तर आता पूर्ण सगळीकडून झाडू मारून घेते. आणि बेडरूमचं शक्यतो मी कधी दाखवत नाही, कारण काय होतं तिथं मोबाईल वगैरे ठेवायला येत नाही नीट, त्यामुळं कुठे ठेवायचा असा प्रॉब्लेम होतो. बेडवरती वगैरे पण कसं तर वाटतं ठेवायला, कारण ते ट्रायपॉड ऑलमोस्ट खराब झालेलं असतं खालून, तर त्यामुळं मग नाही मी ठेवत बेडरूममध्ये. तर आता झाडू वगैरे सगळं झालं, क्लिनिंग वगैरे झाली माझी. आणि आता परीला पण थोडंसं जी रोजची सकाळची गुट्टी घालते तर ती पण घातली तिला. आणि आता तिची गुट्टी घातली की सकाळचं लगेच तिचे कपडे चेंज करते मी. आणि थोडंसं पावडर टिकली, पावडर लावून थोडंसं काजळ वगैरे लावते. काजळ डोळ्यांना नाही लावत, डोळ्यांना फक्त रात्रीच लावते आणि फक्त टिकली लावते. आणि आता तिला अजूनही कधी कधी म्हणजे प्रॉपर अशा चड्ड्या नाही यूज करत, अजूनही हे लंगोट जे आहेत कापडांचे, म्हणजे याला बाळोते पण म्हणतात काही काही ठिकाणी, तर ते वापरते अजून तिला पण, म्हणजे कधी चड्ड्या तर कधी बाळवते. तर आता देवपूजा झाली छान आणि देवपूजेमध्ये असतीच विही पटपट, तर ती असल्यामुळे मला पटपट आवरावं लागतं. तर आता इकडं गणपती बाप्पांचे पण नेहमी रोज करते मी सकाळी, जेव्हा पण देवाची पूजा करते तर वरती गणपती बाप्पांजवळ पण आरती लावून घेते. तर आता कालचे कपडे जे होते तर ते काढलेत मी आता आणि त्याच्या घड्या घालून ठेवून देते. तर हे रोजच काम असतं, पण कधी कधी हे मी दाखवत नाही, आज दाखवते की घड्या घालून ठेवते. तर ह्याच्यामध्ये हे मध्ये मध्ये बघा डिस्ट्रॅक्शन असतंच. तर आता व्यवस्थित कपडे ठेवते. आणि मला आता वॉर्डरोब पण अरेंज करायचं आहे, पण खूप दिवस झाला टाईमच नाही भेटत आहे. कधी टाईम भेटेल तेव्हा मी नक्की तुम्हाला शेअर करेन मी कपडे कसे लावते, कारण आता खूप अस्ताव्यस्त होत आहेत आणि कपडे बसत पण नाही आहेत जास्त. तर त्यामुळं बघू आता काय काय म्हणजे मी कसं अरेंज करेन नक्की तुमच्यासोबत शेअर करेन आणि तुम्हालाही थोड्याशा आयडिया देईन कसे ठेवायचे ते. तर आता त्याच्यानंतर चपाती तर होती आणि रात्रीची मॅगी पण होती थोडी, मग ती खायची नव्हती मला खरं तर, पण अशी टाकू पण वाटत नाही, तर त्यामुळं मग मी थोडीशी गरम केली. आणि जर काय असं उरलं तर मी लगेच फ्रीजमध्ये ठेवते, त्यामुळं मग ते खराब पण होत नाही. मग गरम करून जरी खाल्लं तर मग ठीक आहे, काय नाही होत. तर नैवेद्याला ठेवून उरलेला पराठा होता तर तोही थोडासा गरम केला, उरलेला होता तर तो पण पराठा थोडासा गरम केला, गरम केलेला छान लागतो असं. तर इकडं विहीला मी ताट बनवून दिलेलं तर ती खातच नव्हती, तर मग मी आधी खाऊन घेतलं आणि मग तिला चारलं, कारण ती खात नव्हती, मला पण भूक लागलेली, तर तिला चारायला खूप वेळ लागतो, त्यामुळं मग आधी मग मी खाऊन घेतलं, मग नंतर तिला नीट चारता येतं. आणि मी खात खात थोडं तिला पण चारत होते, कधी तर ती खात होती. तर नंतर मग आमचं जेवण करून घेतलं आणि आज थोडंसं लवकर आवरलेलं, त्यामुळं मग विचार केला असं दुसरं बाकीचं काही तर काम करून घ्यायचं पटकन म्हणून. तर जेवण झाल्यानंतर मग लगेच पटकन कपडे धुवायला घेतले आणि कपडे धुवायला घेतले तर मी धुवायला घेतले तर लगेच ही आलीच, कपडे काढस्तोपर्यंत वगैरे पाणी वगैरे भरस्तोपर्यंत तर लगेच आली, तर त्यामुळे आता हिला पण घ्यावीच लागली. आणि पूर्ण कपडे वगैरे सगळे भिजवून टाकते विही कपडे धुताना. तर रोजच्या टायमिंगप्रमाणे आज माझं खूपच लवकर आवरलेलं, तर त्यामुळं मग मी पटकन कपडे धुवून विचार करत होते काय करायचं, कारण थोडासा वेळ रोज असा भेटत नाही, लवकर पटकन कामं होत नाहीत. ज्या दिवशी आवरते तर तोपर्यंत मग मी विचार करून ठेवते की काय करायचं. तर मग क्लिनिंग पण खूप राहिलेली, तर मग मला तुमच्यासोबत काही शेअर पण करायचं, तर विचार केला तेच शेअर करायचं, कारण 2 ते 3 दिवस आला म्हणते मी दाखवायचं दाखवायचं पण होतच नाही. तर आज फायनली ती दाखवणार आहे मी काय, तर ते तुम्हाला समजेलच पुढं. तर कपडे झाल्यानंतर लगेच कपडे सुकत टाकले, म्हणजे ऊन आहे तोपर्यंत कपडे पटकन वाळतील पण. आणि इकडे गॅलरीमध्ये खूप छान ऊन येतं, त्यामुळं पटकन कपडे सुकतात आणि पूर्ण 6-6:30पर्यंत ऊन असतं व्यवस्थित छान, त्यामुळं कपडे व्यवस्थित सुकतात. कपड्यांचं काही नाही, म्हणजे जरी कधी उशिरा धुतले तरी सुकतात, फक्त रात्रीच धुतले तर मग थोडेसे लवकर सुकत नाही, म्हणजे सकाळी पण सकाळपर्यंत थोडेसे उशीर लागतो. तर किचनची जी ग्लास होती तर ती खूप म्हणजे एवढी पण खराब झाली नव्हती, पण ती धुवायची होती मला, तर म्हणून ती मी इकडे धुवून ठेवलेली आणि त्याच्यावरचं जे काही सामान होतं तर ते काढून ठेवलेलं, जे छोटे छोट्या बरण्या होत्या त्या. आणि ते आता बास्केटमध्ये थोडेसे असे भरून असे व्यवस्थित खाली ठेवते. म्हणजे किचन पण थोडासा प्लॅटफॉर्म साफ करायचा होता मला, कारण खूप दिवस झाले साफ पण नव्हता केला, तर मी तोच विचार करत होते साफ करायचा. आणि खूप खराब पण झालं हे बघा, मागं एकदम असे छोटे छोटे असे तेलाचे जे स्पॉट आहेत तर ते असे लांबून दिसत नाहीत, पण जवळून असं बघितलं ना ते दिसतं. आणि खूप खराब झाले ते ॲक्च्युली. 2 महिने झाले क्लीन नव्हतं केलं पाठीमागचं पण. तर मग मी करणार नव्हते, फक्त ग्लासच्या पाठीमागचं बाजूचंच म्हणजे पूर्ण क्लीन करणार होते, पण नंतर वाटलं की नाही जाऊ दे चला, उद्या महाशिवरात्री, तर आज पूर्ण सगळं क्लीन करून घ्यायचं, म्हणून मग तेच करत बसले आणि त्याच्यामध्येच खूप वेळ झाला, कारण 1 ते 1.5 तास तर गेला पूर्ण ह्याच्यामध्ये, खूप सारं खराब झालेलं. तर पूर्ण स्क्रबरनीच घासून काढलं पूर्ण मी छान, पण ते छान झालेलं, एकदम फ्रेश दिसत होतं. मग तर वरती चढूनच घासावं लागतं, नाही तर हात खालून असा हात पोचत नाही वरतीपर्यंत. तर आता पूर्ण क्लीन झालं, आता खालचं पण व्यवस्थित क्लीन करून घेते. तर असं क्लीन करायचं असेल तर आधी थोडंसं मी पाण्याने भिजवून ठेवते आणि नंतर सोप वगैरे असेल तर सोपनीच म्हणजे साबणच वापरते मी नेहमी, कारण जो मी भांड्याचा साबण असतो तर तो माझा विम असतो, तर त्याने पटकन भांडी पण निघतात. आणि जो ग्रीनवाला असतो तर तो नाही, जो येलो कलरचा असतो बघा, तर तो मला तर त्याचा खूप फरक पडतो. तर भांडी पण अशी तेलकट वगैरे असले तर निघतात आणि काही तेलकट जर तुमचं जास्त असेल तर त्याने पटकन त्या साबणाने निघून जातात. तर आता सगळं व्यवस्थित झालं, म्हणजे छान अशी मागची पण फरशी छान झाली. आता पूर्ण गॅस पण आणि खालचा किचनचा मोठा पण पूर्ण असं घासून पूर्ण स्वच्छ करून घेते. तर मग ते झालं सगळं. त्याच्यानंतर थोडासा आराम केला, जास्त वेळ पण नाही. आणि आता लगेच संध्याकाळचं दिवाबत्ती करून मग थोडंसं नामस्मरण केलं, एक माळ केली. आणि खूप दिवस झालं होतच नाही आहे, तर आता आज फायनली खूप दिवसांनी असं नामस्मरण करायला चालू केलं. तर आदल्या दिवशी म्हणजे महाशिवरात्रीच्या आदल्या दिवशी ठरवलेलं मी की परीचं पण मला फोटोशूट करायचं होतं, पण त्याच्यासाठी मला रुद्राक्ष माळच भेटलेली नाही आहे. जी नॉर्मल ही दुसरी साधी मण्यांची माळ आहे, म्हणजे कोणती मणी याला म्हणतात माहीत नाही मला, पण ही नॉर्मल जी आपली रेग्युलर जपमाळ असते तर ती आहे, पण रुद्राक्षांची नाही आहे. तर तेही हवी होती मला रुद्राक्षांची माळ, पण ती कधी भेटेल तर तेव्हा मी फोटोशूट करेन, तर तोही तुमच्यासोबत मी व्हिडिओ नक्की शेअर करेन.
तर आता छान नामस्मरण झालं, मग नंतर संध्याकाळच्या स्वयंपाकाची लगेच पटकन तयारी करून घेते. म्हणजे हे सगळं काम झालं की मी मला जे दाखवायचे तर तेही दाखवेन. तर आता ह्याच्यामध्ये भाजीमध्ये आज फ्लॉवरची भाजी बनवणार आहे मी आणि आमटी इथं कढीच बनवते. थोडंसं ताक होतं शिल्लक तर ते पण संपवायचं होतं, तर त्यामुळे आता राहिलेलं त्या ताकाची उरलेली पूर्ण कढी बनवून घेते. आणि इकडं आता कढी बनवून झाली, आता फ्लावरची भाजी पण पटकन बनवून घेते. आणि भाकरी बनवणार आहे, तर भाकरी बनवताना काय होतं एवढं नीट दिसत पण नाही आणि काय काहींना ओट्यावरती बनवलेलं आवडत पण नाही. पण काय होतं मला खालून म्हणजे वरती असं परात पकडून भाकरी थापायला येत नाही नीट, आणि खालून वर असं वरती खाली बसून परत नंतर वरती उठून हे करायचं म्हणलं तर जमत नाही, कारण माझ्या अजूनही नॉर्मल स्टिचेस असे दुखत आहेत. त्यामुळं मग मी असं ठरवलं की भाकरी बनवताना व्हिडिओच नाही बनवायचा. तर आता झाली माझी भाजी, जेवण पण झालं आहे, आता जेवून घेते मी. आता जेवण झालं तर हे काल मोड जे भिजवलेले होते तर ते दाखवलेलेच होते तुम्हाला मी. तर हे बघा छोटे छोटे असे आता आले त्याला. आणि हे जे हरभरा होता ह्याच्यामध्ये, त्यामुळे थोडंसं ते चिपचिप असं झालेलं, चिकट चिकट वाटत होतं, मग ते परत आणि धुतले मी. तर वाटाण्याला पण छान असे मोड आलेत आणि ते सुकण्यासाठी म्हणून आता या कापडामध्ये ठेवलेत, म्हणजे ते डब्यात घालून फ्रीजमध्ये घालून ठेवते मग आता हे. तर आता ते फ्रीजमध्ये ठेवले. आता लगेच भांडी घासायला घेतली मी. आणि थोडा मध्ये वेळ होता तर मी थोडंसं स्टोरीज ऐकत होते, त्यामुळे हेडफोन कानात घालून तेच माझं काम करत होतं चाललेलं. तर भांडी पण आज खूप सारी होती आणि सकाळपासून आज काम चालूच होतं कंटिन्यू, पण काम पटपट जास्त झाल्यामुळं पण आज एवढा काही थकवा पण जाणवत नव्हता. प्लस छान वाटत होतं किचनमध्ये, कारण थोडीशी क्लिनिंग जास्त झालेली, त्यामुळे फ्रेश फ्रेश वाटत होतं थोडंसं. तर मला हे शेअर करायचं होतं तुमच्यासोबत. तर ह्या ज्या काचेच्या बरण्या दिसत आहेत पूर्ण, ह्या बॉटल्स आहेत. तर ह्या बॉटल्स होत्या तर त्या माझ्याकडं मी जे सोया सॉस घेतल्यानंतर एक चिली सॉसची होती, एक टोमॅटो केचपची जी बॉटल होती, तर त्या बॉटलला आपण संपल्यानंतर फेकून न देता तर असं त्याचं छान पद्धतीने यूज करू शकतो. तर ह्याच्यावरचे जे कवर्स असतात तर ते कसे काढायचे, तर पूर्ण असे म्हणजे 24 तास तरी पाण्यात भिजवून ठेवायचे आणि मग त्याच्यानंतर स्क्रबरने घासल्यानंतर आपोआप ते निघून जातात. तर असे मी पूर्ण हे क्लीन करून ठेवलेत. तर त्या बॉटल पूर्ण क्लीन करून ठेवलेल्या आहेत. तर आता ह्याच्यामध्ये एका बॉटलमध्ये मी केचप भरून ठेवणार आहे आणि नंतर मी जर टोमॅटो सॉस वगैरे किंवा चिली सॉस बनवला तर मी ते दाखवेन तुम्हाला, किंवा ह्याच्यामध्ये तुम्ही कोणताही रस वगैरे जे काही लिक्विड वगैरे असेल तर ते स्टोअर करून ठेवू शकता. आणि ही जी छोटी बरणी दिसते तर ही ह्याची होती, शेजवान चटणीची होती. आणि ह्याच्यामध्ये आता मी ड्रायफ्रूट्स भरून ठेवते. तर याही बरण्या मी त्याच पद्धतीनं क्लीन केल्या. पाण्यात असं 24 तास ठेवलं की त्याच्यावरचे जे कवर असतात तर निघून जातात आणि पूर्ण कवर काढायचं, मगच ते अशा छान पण दिसतात आणि आपल्याला पण असं भारी वाटतं कधी पण बघा. आणि विकत आणण्याची पण गरज नाही. प्लस प्लॅस्टिकच्या बॉटल किंवा प्लॅस्टिकच्या भरण्या यूज करण्यापेक्षा हे काचेचे यूज केलेलं कधीही हेल्थसाठी चांगलं. तर हे ड्रायफ्रूट्स पण आणलेले, हे तुम्हाला मी शेअर नाही केलं की हे मध्येच आणलेले यांनी एक वेळ काही तर ते मला खूप दिवस झाले भरून पण ठेवायचे होते, म्हणजे खाण्यात पण येत नव्हते. असे एकदम ठेवले तर आपल्या डब्यात वगैरे असतात, ते रोज खाण्यात येत नाही. तर असं दिसलं की कधीतरी इच्छा पण होते आणि रेग्युलर खायची पण आपल्याला आठवण होऊन जाते. म्हणून मग मी हे सगळं कट करून असं छान व्यवस्थित भरण्या ह्याच्या भरून व्यवस्थित जे राहिलेलं तर त्याच्यात हवा वगैरे काढून ह्या तर या एवढ्या टोटल बॉटल आहेत माझ्याकडं. पण बॉटल घेताना ना नेहमी आपण चटणी वगैरे घेतो तर एकाच साईजच्या घ्यायच्या, म्हणजे नंतर रिकाम्या झाल्या की पण आपल्याला ते असं दिसताना पण ते छान वाटतं. आणि सगळ्या बॉटल पण अशा एकदम विकत घेतल्यासारख्या वाटतात बघा. फक्त हे टोपणांवरूनच ओळखते, नाही तर ओळखत पण नाही आपल्याला की हे कशा आहेत वगैरे. तर आता हे ग्लास आहे तर ह्याच्यावरती मी सगळ्या बॉटल आता अरेंज करून घेते आणि कसं वाटतंय मला नक्की सांगा आणि ही आयडिया कशी वाटते नक्की कमेंट करून सांगा. जर आजचा ब्लॉग आवडला तर नक्की लाईक करा आणि नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.